बातमी संभाजीनगरातून. क्लार्कचा पगार 16 हजार आणि चष्मा 16 लाखांचा. संभाजीनगरमधील क्रीडा संकुल घोटाळा प्रकरण. घोटाळ्याच्या रकमेतून 40 लाख रुपयांचे 5 चष्मे खरेदी करण्यात आले. हजारात पगार घेणारा एक क्लार्क त्याच्या भ्रष्टाचारी कारभारातून तब्बल 40 लाख रुपये किमतीचे 5 चष्मे विकत घेतो. त्यातील एक रत्नजडित चष्मा तुटतो म्हणून त्याच्या दुरुस्तीसाठी जर्मनीला पाठवतो. ही कोणतीही काल्पनिक किंवा चित्रपटाची कथा नाही, तर संभाजीनगरमध्ये घडलेल्या क्रीडा संकुलातील कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्यातील आरोपीबाबतची गोष्ट आहे. संभाजीनगरमधील क्रीडा संकुलाचा 21 कोटी 59 लाखांच्या घोटाळ्याचा तपास अंतिम टप्प्यात आलाय. या घोटाळ्याचा मास्टर माइंड हर्षकुमार क्षीरसागर याने घोटाळ्याच्या रकमेतून खरेदी केलेल्या संपत्तीची मोजदाद सध्या पोलिसांकडून सुरू आहे. त्यातून घोटाळा प्रमुखाचे किस्से समोर येत आहेत. घोटाळेबाजाची संपत्ती आपण पाहतोय. हर्षकुमार क्षीरसागर संभाजीनगर विभागीय क्रीडा संकुलातील एक कंत्राटी कर्मचारी आहे. हर्षकुमारने क्रीडा उपसंचालकाची बनावट सही करून बँकेशी व्यवहार केले. स्वतःचा मेल आयडी आणि मोबाईल नंबर वापरून 21 कोटी 59 लाखांचा घोटाळा केला. घोटाळ्यानंतर 4 महिन्यात 1.5 कोटींची BMW car खरेदी केली. 32 लाखांची BMW दुचाकी खरेदी केली. मैत्रिणीसाठी हाय प्रोफाईल एरियामध्ये 4 बेडरूमचा फ्लॅट घेतला. 40 लाख रुपयांचे हिरेजडीत 5 चष्मे त्याने खरेदी केले. 16 लाखांच्या हिरेजडीत चष्म्याची आता जोरदार चर्चा सुरू आहे. अशा एक ना अनेक सुरस कथा हर्षकुमारच्या बाहेर आल्यात. याबाबत कंपनीकडे पोलिसांनी तपास केला असता हा चष्मा कस्टमाइज आहे. हा लिमिटेड एडिशनचा असून तो ग्राहकाला त्यामध्ये काय काय हवंय त्यानुसार बनवला जातो. याच्यासाठी वापरले गेलेलं साहित्य हे प्लॅटिनम कोटेड आहे. घोटाळेबाज हर्षकुमारच्या या कथांची जोरदार चर्चा संभाजीनगरमध्ये सुरू आहे. Bureau report, Jai Maharashtra news.